नित्य मना मी प्राणी दुर्लभ लक्ष्मी रोताय नारायण हरी नारायण हरी भक्तिमती चाली घरच्यांचा हरिविन जन्म नरकची पैजाना यमाचा पाहुणा प्राणी होय ज्ञानदेव कृषी निवृत्ती शीताळ गगना हुनी वाल नामा हे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करे विठाला विठाला. तुकाराम तुकाराम नाम घेता का भले रामेश्वर भगत. नित्य मना ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लवतयाजवळ प्रस्तुत संगी कीर्त श्रीकीर्त तमले स्वतः तत्व सर्व शेत देवले अभंग कुणाचा अभंगाचा शेवट करून कल्पना आहे. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे. वारकरी संप्रदायाचा कळस तुकाराम बाबा आहे. वारकरी संप्रदायाचा विस्तार नामदेव बाबा आहे. वारकरी संप्रदायाचा खांब नाथ बाबा आहे. आणि वारकरी संप्रदायाची गुरुनिष्ठा निरोपर आहे. शरीरात जसे पंचप्राण आहेत, पृथ्वीमध्ये जशी पंचमहाभूते आहेत, तसे पाच संत संप्रदायाचा प्राण आहे. प्राण आहे. शरीर जसं प्राणाशिवाय राहू शकत नाही, पृथ्वी जशी पंचमहाभूताशिवाय बनू शकत नाही, तसं कलियुगातला माणूस संतांच्या विचाराशिवाय सुखी होऊ शकत नाही. या जगाला जर सुखी व्हायचं असेल, या जगाला जर सुखी व्हायचं असेल तर ह्या जगात तीनच गोष्टी तुमच्या आहेत, तिघजणच तुमचे. एक आई वडील, दोन संत आणि तीन भगवंत. या जगात तीनच माणसं तुमचे, आई वडील, संत आणि भगवंत. माझ्या लेकराचं चांगलं व्हावं हे आईला वाटतं, माझ्या लेकराचं सुख व्हावं हे आईला वाटतं, हे जग सुखी व्हावं हे संतांना वाटतं, आणि माझे भक्त सुखी व्हावे हे देवाला वाटतं.
बाकी आई वडील, संत आणि भगवंत सोडता बाकी सगळे लबाड. सगळे सगळे या जगातली सगळी माणसं. ए नीट बसे बरे, बस झाले. ए या जगातली सगळी माणसं तीन गोष्टीसाठी जिवंत आहेत. एक पैसा, दोन मान आणि तीन स्वार्थ. या तीन गोष्टी जर वजा केल्या तर जगातल्या काही माणसाला काहीच वाट लागत नाही. काय लागतं लोकांना? पैसा, स्वार्थ आणि मान. या तीन गोष्टी सोडून लोकांना काहीच लागत नाही, काही लागत नाही. हे लोक दुसरा कमवायचा प्रयत्नच करीत नाही. लोकांना फक्त तीन गोष्टी पाहिजे, स्वार्थ, पैसा आणि मान. बस या तीन गोष्टी मिळाल्या बापाला भोगसायला तयार आहे, भावाचा गेम करायला तयार आहे, बहिणीचा गळा घोटायला तयार आहे, बायको चालून मारायला तयार आहे. फक्त तीन गोष्टी मिळायला पाहिजे, पैसा, स्वार्थ आणि मान. नीट आहे का? या तिन्ही ज्या गोष्टी आहेत, या तिन्ही गोष्टी तुमच्या हातात नाही, या प्रारब्धाच्या हातात आहे. आणि इथं सगळ्या जगाचा घोळ झालाय. पैसा प्रारब्धात आहे, माणसं प्रयत्न करतात. धावपळ करून कधीच पैसा मिळणार नाही, कधीच नाही. सगळे पैशासाठी धावपळ करणारे ध्यानात ठेवा, धावपळ करून पैसा कधीच मिळणार नाही. आणि धावपळ करून जर पैसा मिळत असता तर कुत्र्या इतकं श्रीमंत ह्या जगात कोणीच नाही. सगळ्यात नंबर एक हलक्या हाती 20 किलोमीटर हिंडाचा इरवर. जर कुत्र्याच्या शब्दाला मीटर बसवलं असतं तर कुत्र्यानं तासाभरात बॅटरी उतरवली असते. आता ह्या गल्लीत तर त्या गल्लीत कुत्र्या इतकी धावपळ कोणीच करीत नाही. ए नीट आहे का? मग धावपळ करणारा जर पैसा मिळत असता तर कुत्र्या इतकं श्रीमंत कोणीच नसतं. तुम्हाला वाक्य सांगू, पैसा, मान या प्रारब्धाच्या गोष्टी आहेत.
अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धाधीन. अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीन.
विठाला विठाला. विठाला विठाला. तुमचं चांगलं व्हावं हे आईला वाटतं, हे जग सुखी व्हावं. राहू दे, राहू दे, राहू दे. हात नका लावू. विठाला विठाला. तुमचं चांगलं चांगलं व्हावं हे आईला वाटतं, हे जग सुखी व्हावं हे संतांना वाटतं, आणि माझ्या भक्ताचं चांगलं व्हावं हे देवाला वाटतं. म्हणून पहिल्यांदा सांगतो तुम्हाला, या जगात तुमचा खिसा गरम आहे आणि अंगात ताकद आहे तर हे जग आपलं आहे. अंगातली ताकद आणि खिशातला पैसा संपला का तुम्ही जगातून संपले, संपले. जगाला तुमचं काहीच घेणं नाही. म्हणून आज कीर्तनाला घेतलेल्या अभंगाला सुरुवात करायची आहे. अभंग हरिपाठातला आहे, माऊलीच्या अभंगातला आहे आणि 23 नंबरचा आहे. कीर्तन ऐकणाऱ्यांना पहिल्या 2-3 सूचना आहे. तुमची माझी बऱ्याच दिवसानं गाठ आहे, आपलं काम थोडं नांगाट आहे. नांगाट म्हणजे परत गाठ नाही घेतली तरी चालेल, ही शेवटची समजली तरी चालेल, पण कीर्तनाला पहिल्या 3 सूचना आहेत. दरिद्र्यावानी कीर्तनाला बसायचं नाही, तोंड सोडून बिडून यायचंच नाही. लांब बसायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा, आम्ही जीव काढायचा आणि तुम्ही सुताक पडल्यावानी कीर्तनाला बसायचं, यायचं नाही. कीर्तनाला दुसरी सूचना आहे, आपल्या कीर्तनाला बोलावं लागतं. बोललं तरच कळलं, नाही तर काहीच करायचं नाही. पहिलंच काही कळलं नाही, पुढं काय करायचं. आणि कीर्तनाला तिसरी सूचना आहे, नीट बसे बरे, ए नीट बस, ए. आणि कीर्तनाला तिसरी सूचना आहे, शंका जर अभंगात असली तर जाग्या विचारायची, ओपन चॅलेंज. कुणालाही मी 2 महिन्याने उत्तर देणार, पुस्तकं उलटे पालटे करून देणार, पण देणार. पण मी गेल्यावर बोंबलायचं नाही, मला पटलं नाही. तुझं तुझ्या बायकोचं पटानं मला काय समज. बरं, तुम्हाला पटाव म्हणून आम्ही कीर्तन करतो हे तुम्हाला कोणी सांगितलं? आम्ही काही कीर्तनकार आहेत का? आम्ही पांडुरंगाचा निरोप पोचवणारे गडी आहेत. आम्ही काही कीर्तनकार आहे का? पांडुरंग आमचा बाप आहे, रुक्मिणी आमची आई आहे. आम्ही फेटा बांधायचा, बापाने ताकद द्यायची, लेकराने बोलायचं. आपल्या काय हातात आहे? अरे ए बाहुली आपण आहे, दोरी कट्यावर आहे, दोरी कट्यावर आहे, आपण बाहुली आहे. आणि बाहुलीची दोरी हलवणारा सूत्रधार कटेवर उभा आहे. पांडुरंग आपला बाप आहे, रुक्मिणी आपली आई आहे, चंद्रभागा आपली बहीण आहे आणि पुंडलिक आपला भाऊ आहे. आणि तिचा आपण लेकरू आहे. तिच्या मनात आलं राजाचा रंक, मनात आलं रंकाचा राजा. ती कटेवर सत्ता आहे आणि आई आपली कटेवर उभी आहे आणि तिच्या शेजारी आपला भोळा बाप उभा आहे. आणि बापाच्या शेजारी कटेवर उभी राहणारी, नाकात नथ घातलेली सुंदर रुक्मिणी आपली आई आहे. आणि कटेवर हात ठेवणारा पांडुरंग आपला बाप आहे आणि त्याचा आपण लेकरू आहे. आपण कोण कोण आहेत आपण? काय आपल्या हातात आहे? काहीच नाही, काहीच नाही. म्हणून कीर्तनाला घेतलेल्या अभंगाला सुरुवात करायची आहे. फटाफट बोलावं लागेल आता तर कळेल, नाही तर काही कळणार नाही. पहिला प्रश्न महिला मंडळ, नवरात्राचं कीर्तन आहे, कोल्हापूरची अंबाबाई आहे. पहिला प्रश्न महिला मंडळ तुम्हाला, वर्षाला नवरात्र किती? वर्षाला नवरात्र किती? 9 दिवस भगर खाली आणि कवडीचा तब्येतीवर परिणाम झाला नाही 10 दिवसात. मग मला एक सांगा, वर्षाला नवरात्र किती? लय बारीक ऐका, देवी फिट करून देतो तुम्हाला. वर्षाला नवरात्र 4. किती? बारीक आहे का? आता बोलावं लागेल. 4. पहिला नवरात्र आहे चैत्र शुद्ध 1 ते चैत्र शुद्ध 9 राम नवरात्र.
श्रावण वद्य 1 ते श्रावण वद्य 8 कृष्ण नवरात्र. अश्विन शुद्ध 1 ते अश्विन शुद्ध 10 देवी नवरात्र. आणि मार्गशीर्ष शुद्ध 1 ते मार्गशीर्ष शुद्ध 6 खंडोबा नवरात्र. आता ऐका, पहिलं नवरात्र 9 दिवसात आहे, दुसरं नवरात्र 8 दिवसात आहे. या बाईचं नवरात्र आजारी आहे तुम्ही? नाही. हे बा, रामाचं नवरात्र 9 दिवसाचं, कृष्णाचं नवरात्र 8 दिवसाचं, या बाईचं नवरात्र 10 दिवसाचं आणि खंडोबाचं नवरात्र 6 दिवसाचं. बोला पटकन. आता रामाचं नवरात्र 9 दिवस का, कृष्णाचं नवरात्र 8 दिवस का, या बाईचं नवरात्र 10 दिवस का आणि खंडोबाचं नवरात्र 6 दिवस का? उत्तर, अर्चन, वंदन, पादसेवन, दर्शन, श्रवण, कीर्तन, मनन, निजध्यासन आणि आत्मनिवेदन, नवविधा भक्ती आहे. म्हणून रामाचं नवरात्र 9 दिवसाचं झालं. फायनल. कृष्णाचं 8 दिवसाचं, 8 दिवसाचं कृष्णाचं अष्टमहासिद्धी आहे म्हणून नवरात्र 8 दिवसाचं. या बाईचं नवरात्र बोला बोला 10. आता मोजायचे 10. मानेपासून वर इंद्रिय 5 आणि मानेपासून खाली 5, 5 आणि 5, 5 आणि 5, हे 10 इंद्रिय म्हणजे दसरा. हा, हे 10 इंद्रिय म्हणजे दसरा. आणि दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी ती ती एकादश. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी ती एकादश. एकादश म्हणजे 11. इथून वर गेलं बॉम्बाला 5, इथून खाली 5, 5 आणि 5, हे 10 इंद्रिय आणि 11वं मन म्हणजे एकादश. आता पुन्हा उलट एका ए ए अ VIP कीर्तन येते. ए ए गेलं बॉम्बाला सगळं. ए 11 मन अरे, आणि 11 मन झालं का त्याच्यावर 3 दिवसानं कोजागिरी येते. एका दिवशी झाल्यावर दिवस मोजायचे बरं का, 10, 11 पुढं 3, आता किती झाले? 14. मोजा बरं का आता 14. मानेपासून इंद्रिय 5, मानेपासून खाली 5, 5 आणि 5. ए ए बरं, ए बस खाली. ए ए 5 5 10, मन 11, त्याच्या पुढे किती वाढले होते? 3. रजगुण, तमगुण, सत्वगुण. 11 3 14. परत ऐका, 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय, 10, 11 मन आणि 3 गुण, 14 जण एकत्र आले का चंद्रासारखी शीतलता येते आणि दया दुधासारखं पवित्र शरीर होतं, म्हणून त्याचं नाव कोजागिरी. त्याचं नाव कोजागिरी. अजून 90% बायांना माहीत नाही का मुक्ताबाईचा जन्म आणि देवीचा जन्म एका म्हणजे घट स्थापना एका दिवशी आहे. घट स्थापनेच्या दिवशी मुक्ताबाईचा जन्म आहे हे उपास करणाऱ्या बायांना माहीतच नाही. 80% भजन्यांनाच माहीत नाही का कृष्णाचा जन्म आणि माऊलीचा जन्म एका दिवशी आहे. कृष्ण जन्माचं कीर्तन करणाऱ्यालाच माहीत नाही. चाललंय आंधळ दलित आहे कुत्र पेट. तुम्हाला अजून माहीत नव्हतं मुक्ताचा जन्म घटस्थापनेच्या दिवशी आहे. आता त्यांचे जन्म सांगू का पुढे जाऊ? सांगू का पटापटा? ऐका, दादाचा जन्म आहे सोमवारी. दादाचा म्हणजे निवृत्ती दादाचा. दादाचा जन्म आहे सोमवारी, माऊलीचा जन्म आहे गुरुवारी, या बाईचा जन्म आहे शुक्रवारी आणि काकाचा जन्म आहे रविवारी. आता तिथी ऐका, तिथी ऐका. दादाचा जन्म आहे माघ शुद्ध 2, माघ शुद्ध 2. माऊलीचा जन्म आहे श्रावण वद्य 8, कृष्णाचा हे श्रावण वद्य 8. या बाईचा जन्म आहे अश्विन शुद्ध 1, 1 म्हणजे पहिल्या दिवशी. आणि काकाचा जन्म आहे कार्तिक शुद्ध पौर्णिमा. आता यांच्या समाधी ऐका, समाधी ऐका. दादाची समाधी आहे ज्येष्ठ वद्य 12. माव ए हे बरे बस झाले, जा पटकन, उठ उठ, जा पट उठ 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 उठ, येऊ नका परत. डायरेक्ट घरी जाण्याखाली मालिका बा. विठाला विठाला. दादाची समाधी आहे, दादाची समाधी आहे ज्येष्ठ वद्य 12, माऊलीची समाधी आहे कार्तिक वद्य 13, काकाची समाधी आहे मार्गशीर्ष वद्य 13 आणि या बाईची समाधी आहे, या बाईची समाधी आहे वैशाख वद्य 10.
अशा समाधी आहे त्यांच्या, यांचे जन्म आहे. आणि महिला मंडळ, पुरुष मंडळी, तुमची जी देवी आहे ही तुळजापूरची, कोल्हापूरची, माहूरगडची, वणीची, लिंबाखालची, पारावरची, तुमच्या जेवढ्या देव्या असतील त्या सगळ्या देव्या मुक्ताबाई आहेत. आणि पाया पडून सांगतो, लोकांना राग येतो, हे इंदुरीकरचं कीर्तन आहे. माझे 30 वर्ष, 31 वर्ष लोकांच्या शिव्या खाण्यात गेले. थोड्याकरता कशाला बंद करायच्या म्हणून लावून धरल्या. असा माणूस नाही राहिला का त्यानं मला घोडा लावला नाही. आणि माझ्या आयुष्यात माझा एकच गुण आहे, मी फक्त खरं बोलतो. आणि ह्या जगाला खरं चालत नाही, चालत नाही. महिला मंडळ, टाळकरी, विळकरी, इनेकरी, चोपदार, विपदार, इकडे लक्ष द्या. हा, आणि लय बारीक ऐका, या जेवढे जेवढे आहेत, हे जेवढे देव आहेत सगळे मुक्ताबाई आहेत. पण बारीक जर अभ्यास केला महिला पुरुष तर तुमच्या पाया पडून सांगतो, या विश्वात मुक्ताबाई इतकं दुःख कोणी काढलं नाही. दुःख काढतील लोक, दुःख काढतील, पण चिमुरड्या मुक्ताबाई इतकं दुःख कोणी काढलं नाही. आयुष्यामध्ये जर दुःख कोणी काढलं असेल संतांमध्ये तर नंबर 1 ज्ञानोबा आहे, नंबर 2 निवृत्ती दादा, नंबर 3 सोपान काका आणि नंबर 4 एवढं दुःख नाही काढणार कोणी. आईच्या स्तनातलं दूध पिताना आईला बाजूला करावं आणि देहांत प्रायश्चित्त घ्यावं, एवढं दुःख कोण काढेल? कोण काढेल दुःख? आईच्या स्तनातल्या दुधाचा पाना नाही मिळाला, पोटाला नाही मिळाला. आईच्या स्तनातलं दूध पिणारी पोरगी आईला बाजूला केली तर आईनं मुलीनं भावाला मिठी मारली आणि नवऱ्यानं दरवाजावर खुलावलं आणि आई देहांत प्रायश्चित्त घ्यायला निघली. तर माझ्या स्तनात राहिलेला पाना माझ्या बाळाने प्यावा म्हणून आई पाठीमागं फिरली आणि झोपेत असणाऱ्या मुलीच्या गालावर केसालती, गालावर ती केस आईला बोटानं बाजूला करण्यासाठी बोट केलावलं आणि आईला वाटलं जाताना मुलीचा मुका घ्यावा, तर मुलीच्या गालाला गाल लागायचा तर मुलीनं तोंड फिरवलं आणि काकाला मिठी मारली. आईच्या स्तनातलं दूध न पिणारी मुलगी भावाला मिठी मारून बसली आणि आईने देहांत प्रायश्चित्त घेतलं. या जगात सगळ्यात कोवळं बाळ कोण असेल तर मुक्ताबाई आहे. आणि या जगात सगळ्यात मोठं दुःख कोणी काढलं असेल तर मुक्ताबाई आहे. नाही, एवढं दुःख काढू शकत नाही कोणी. आता एखाद्याला म्हणलं टाळ नीट वाजा, तो दाबा टाळ, तू कीर्तन गेलं उडात. हा, पुन्हा जर कीर्तनाला दिसलो तर माझ्या बापाच्या पोटचा नाही. आता जर म्हणलं पखवाजाला पखवाज नीट वाजा, मरण. पण त्या कीर्तनाला पखवाज वाजवायचा नाही. असे लय बाबा उडत घातले म्या. ए ए बरे माणसं इतके फुगेल आहे, पण महिला म्हणत तुम्ही कीर्तन बाहेरून नका ऐकू, कीर्तन आत ऐका. आता कीर्तन बाहेर नाही घुसलं, आता कीर्तन ए ए बरे बस झाले, खाली बस का मांडी घाल. विठाला विठाला. ए ए आई ए कीर्तन बाहेर नका जाऊ देऊ. ए आईकडे बघा, जगातलं सगळ्यात दुःख जर कोणी काढलं असेल तर ते मुक्ताईनं काढलं. त्याच्या पुढे ऐका, महिला म्हटलं सगळ्यात कोवळं बाळ मुक्ताई आहे, घरात सगळ्यात लहानी मुक्ताई आहे. आईचं दूध न पिता तशीच वाढली ती मुक्ताबाई आहे. आणि सगळ्यात कोवळं बाळ मुक्ताबाई आहे. हे तर काहीच नाही, पण पुढचं ऐका, हा पहिला चमत्कार आहे मुक्ताबाईचा की सगळ्यात कोवळी मुलगी मुक्ताबाई आहे. आणि दुसरा चमत्कार ऐका, या विश्वात ज्यांना कुणाचाच आधार नव्हता त्यांना मुक्ताबाई म्हणतात. कधी वाटलं आईच्या कुशीत घुसावं तर आईच नाहीये. कधी वाटलं बापाच्या कुशीत घुसावं तर वडील नाही. आणि कधी वाटलं आईच्या कुशीत घुसून बसून रडावं तर आई नाही. आणि कधी वाटलं आईच्या मांडीवर बसावं आणि आईला डोक्यात हात घालावा तो हातात नाहीये. कधी कुणी जवळ घेतलं नाही, कधी कुणी जवळ बोललं नाही, आणि कधी जवळ कुणी गेलं नाही. घरातल्या शिळ्या भाकरी फेकून दिल्या, पण लोकांनी ताटात दिल्या नाही. नाही दिल्या, नाही दिल्या. एक वाक्य सांगू, ज्यांना बसायलाच मांडी नव्हती तिच्या मांडीवर अख्खं जग आहे, तिला अंबाबाई म्हणतात.
जिला बसायला मांडीच नव्हती तिच्या मांडीवर अख असे सगळे बसलेत ना एवढे ग्राउंडवर, हे सगळे माऊलीची लेकरं आहेत, मुक्ताबाईची लेकरं आहेत. आणि आपली सगळ्यांना मांडी वेगळी आहे. ए ए आपल्याला सगळ्यांना मांडी वेगळी आहे, पण आपल्याला सगळ्यांना सांभाळणारी मांडी एकच आहे.
नरमणी माझी अनाथाची माया,
ती मुक्ताई आहे. दोन तीन मुद्दे मुक्ताबाईचे आहे का? ए ए विश्वातलं कोवळं बाळ मुक्ताबाई, जिला कुणाचाच आधार नाही. बोला बोला मुक्ताबाई. तिसरं वाक्य आहे का? आईच्या कुशीत वाटी नाही, पण ज्ञानोबाच्या कुशीत वाटी. ए ज्ञानेश्वर महाराज तिची आई, ज्ञानेश्वर महाराज तिचे वडील. ए झपट झपटकन जा, ए जागे जा. अरे पोरांकडे चोपदार कुठे आहे रे? तुम्ही समजत नाहीये तुम्हाला. वर खाली वा गेले पोरं काढून घरी. विठाला विठाला. ए आज कीर्तन, आता कीर्तन घुसलं तुमच्या आज. ते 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 द्या उचकून, ते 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 गाडी जवळचे ते जाऊ दे घरी. ते ए जा घरी जा. विठाला विठाला. हो ए आणि ती मुक्ताबाई आहे. आता एकच वाक्य, दोन तीन वाक्य आहेत मुक्ताबाईचे लय महत्वाचे आहेत. कोवळं बाळ मुक्ताबाई, मांडीच नाही पण अख्खं जग मांडीवर आहे मुक्ताबाई. आज तुम्ही मी सगळे तिची लेकरं आहे आणि एकटी मुक्ताई एवढ्या लेकरांना एका मांडीवर सांभाळते. पुढे सांगू, आपल्याला खाता यायला लागलं का आपली आई घास घालायचं बंद करते. आपल्याला आंघोळ करता यायला लागली की आपली आई कपडे घालायचं बंद करते. आणि आपल्याला कपडे घालता यायला लागले की आई कपडे घालीत नाही. पण मुक्ताबाई आमची अशी आई आहे, तुम्हाला आणि मला मरेपर्यंत सांभाळते. आपली आई शाळेत गेला संपला विषय, ही शाळेतून जिवंत घरी आणते.
प्रवासातून जिवंत घरी आणते ती मुक्ताबाई आहे. आणि तीच मुक्ताबाई तुळजापूरची, कोल्हापूरची, माहूरगडची, वणीची, या सगळ्या देव्या एकच. तुम्ही म्हणाल मग नाव का? ते तुमचं तुम्ही पहा, आम्हाला नाही वेळ, तुम्हाला नाही काम. तुम्ही आहेत मोकळ्या, ही देवी भारी का ती देवी भारी, तसं नाहीये. कोण ओपन म्हणेल, कोण शॉर्ट म्हणेल, कोण गाऊन म्हणेल, कोण ओढणी म्हणेल, कोण ब्लाऊज म्हणेल, कोण पीस म्हणेल, पण ए पण ए पण सगळ्याचं मूळ कापूस आहे. बस, साडी म्हणा, ओढणी म्हणा, गाऊन म्हणा, सगळ्याचं मूळ कापूस आहे. गळ्यातलं म्हणा, कानातलं म्हणा, कशातलं म्हणा, दागिन्याचं मूळ सोनं आहे. मग दागिन्याचं मूळ सोनं आहे, जगाचं मूळ ब्रह्म आहे आणि देवीचं मूळ आदिमाया शक्ती आहे. झालं फायनल. आता अभंगाला झाली सुरुवात. आता लागला करंट तुम्हाला? ए करंट लागला. मुक्ताई कोण? ए ए मुक्ताई कोण? पुन्हा डोकं लावायचं नाही. ए पुरी, इडी पोरगी काही.